मित्रांनो, कापूस पिकातील सर्वात मोठी समस्या म्हणजे बोंडअळी. ज्यावेळी कापसाचे पीक फुलपाते येण्याच्या अवस्थेत येते तेव्हा या बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. अशा कापूस पिकातील मुख्य कीड म्हणजे बोंडअळी. याचे संपूर्ण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला बोंडअळीचे जीवनक्रम माहीत करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुलाबी बोंडअळीचे संपूर्ण जीवनक्रम याविषयी माहिती देणार आहे आणि बोंडअळीचे नियंत्रणात्मक उपाय पण सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला पाते लागण्यास सुरुवात होते नेमकी त्यावेळेसच बोंडअळीचे आपल्या पिकावर येण्यास सुरुवात करते. बोंडअळीचे चार अवस्था आहे: अंडी, अळी, कोश आणि पतंग. पीक फुल धारण करण्याच्या अवस्थेमध्ये अमावस्येच्या रात्रीला नर मादी पतंग मिलन करतात. आता नेमकी पिकाला फूल लागण्याच्या वेळेसच हे पतंग कुठून येतात याची माहिती मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर अमावस्येच्या काळ्या रात्रीला नर मादी पतंगाचे मिलन होऊन मादी पतंग अंडी घालतात. मादी पतंग ही अंडी कापसाच्या कोवळ्या पानावर, फुलाच्या खालच्या भागावर अंडी घालतात. गुलाबी बोंडअळीची ही अंडी आकाराने चपटी, लंबगोल व 1 mm पर्यंत लांब असते. रंगाने पांढरी असते आणि मोत्यासारखी चमकतात. आणि ही अंडी सुरुवातीला हिरवट रंगाची असते. अंडी पक्व झाल्यानंतर साधारणतः लालसर किंवा नारंगी होते. ही अंडी 3 ते 5 दिवसानंतर उगवते. जर उष्ण वातावरण असेल तर ही अंडी लवकर उगवते आणि या अंडीतून सूक्ष्म लार्वामध्ये छोटी अळी बाहेर येते. हीच बोंडअळी असते. गुलाबी बोंडअळीची ही अळी 1 ते 1.5 mm पर्यंत असू शकते. रंगाने पांढरी असते. नंतर जशी जशी ती मोठी होत जाते तसा तसा तिचा आकार वाढत जातो. ती 11 ते 13 mm पर्यंत लांब असू शकते. तिचे डोळे तपकिरी असते. तिच्या अंगावर गुलाबी पट्ट्या असते. अशी ही अळी अंड्यातून बाहेर येऊन ती प्रथम फुलात जाते. फुलाच्या आत जाऊन फुलातील परागकण खात असते. फुलातील रस ही अळी खाल्ल्यानंतर फुल चिमून जाते किंवा अर्धवट झाड उमललेले दिसते. फुलांना ती कुरतडून टाकते. फुलाचे वरचे तोंड ही अळी बंद करून टाकते. अशा फुलांना डोमकळ्या म्हणतात. ही अळी थोडी मोठी झाल्यानंतर बोंडाला छिद्र पाडून बोंडामध्ये घुसते. नंतर हे छिद्र ती विष्ठा व इतर लाळेने छिद्र बंद करते आणि बोंडाचीही वाढ झाल्यामुळे छिद्र बुजून जाते. त्यावेळेस तिच्यावर बाहेरून कितीही फवारणी केली तरी याचा प्रभाव बोंडातल्या आतमधल्या अळीवर होत नाही. ती बोंडातच राहून बोंडातील रुई आणि सरकी खाते. त्यामुळे बोंडे खराब होते. एक अळी 30 ते 40 बोंडांना नुकसान करते. नंतर बोंडामध्ये बुरशीजन्य रोग वाढून ते बोंड ऑटोमॅटिक खराब होऊन जाते. हे बोंड उमलत नाही किंवा गळून पडते. अळीच्या जीवनामध्ये ती 12 ते 15 दिवस राहते. बोंडअळीच्या जीवनचक्रामध्ये ही अळीची अवस्था फार घातक असते. बोंडाचे नुकसान केल्यानंतर ही अळी जमिनीवर येऊन कोशावस्थेमध्ये जात असते. म्हणजे अळी जमिनीवर येऊन आपल्या अंगाभोवती कोश चढून ती कोशावस्थेमध्ये जाते. जर कापसाचे एक हंगाम संपल्यास ती दुसरा हंगाम येईपर्यंत ती जमिनीमध्येच याच कोशावस्थेत ती एक वर्षापर्यंत राहू शकते. परंतु कापसाचा हंगाम चालूच असल्यास ती कोशावस्थेमध्ये 6 ते 20 दिवस राहून ती नंतर समोरचा प्रवास करते. अळीचे कोश लाल तपकीर 8 ते 10 mm पर्यंत लांब असते. नंतर ती कोशातून बाहेर येऊन ती पतंग या पुढच्या अवस्थेमध्ये जाते. गुलाबी अळीचे हे पतंग 8 ते 10 mm पर्यंत असू शकतात. त्यांचा रंग करडा असतो. त्यांच्या तोंडाच्या बाजूच्या पंखांना काळे पट्टे असते. हे पतंग 5 ते 31 दिवसपर्यंत राहू शकते. नंतर हे पतंग परत अमावस्येच्या रात्रीला अंडी घालतात. एक मादी पतंग 10 दिवसात जवळपास 100 ते 150 अंडी घालू शकते. म्हणजे हेच पतंग परत अंडी घालतात. परत अंडीतून अळी, अळीतून कोश आणि कोशातून पतंग. हे अळीचे अवस्थेचे जीवनचक्र चालूच राहते. म्हणजे कापूस पिकाच्या हंगामात बोंडामध्येच ही तिचे तीनही अवस्था 30 ते 35 दिवसात पूर्ण करते. परंतु कापसाचा हंगाम संपल्यास ती कोशावस्थेत जाऊन ती तिथे एक वर्षापर्यंत राहून पुढचा कापसाचा हंगाम येईपर्यंत ती कोशावस्थेमध्येच राहून वाट पाहते. कापसाचा हंगाम आल्यावर कापसाला फूल लागताच ती कोशातून बाहेर येऊन पतंग बनते आणि तिचा पुढचा जीवनक्रम चालू ठेवते. मित्रांनो, ही आहे बोंडअळीचे चार अवस्था. मित्रांनो, आपल्याला बोंडअळीला रोखण्यासाठी आपल्याला तिच्या जीवनचक्राच्या अवस्थेला ब्रेक करायचे आहे. त्यासाठी उपाययोजना बघू. ज्यावेळेस आपल्या पिकाला पाते लागण्यास सुरुवात होते तेव्हाच आपल्याला 5% निंबोळी अर्काची अमावस्याच्या आधी फवारणी करायची आहे. कारण 5% निंबोळी अर्काची फवारणी केल्यामुळे त्याच्या उग्र वासामुळे पतंग तुमच्या पात्याजवळ पानाजवळ अंडी घालत नाही. सोबतच मित्रांनो, यासोबत तुम्हाला गुलाबी बोंडअळीची अंडी खाणारी ट्रायकोडर्मा बॅक्टी किंवा ट्रायकोडर्मा चेलोनिस या मित्रकिडीचे 1.5 लाख अंडी प्रति हेक्टरी सोडावे. अशी फवारणी तुम्हाला दर 10 ते 12 दिवसानंतर करायची आहे. अशी फवारणी केल्यामुळे तुमची समोरच्या काळात होणारी रासायनिक औषधाचा फवारणीचा खर्च कमी होऊ शकतो. म्हणजे कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी योग्य वेळी ही फवारणी केल्यास आपल्याला बोंडअळीपासून नियंत्रण मिळवता येऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.